हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर बाहेर मस्त असं धुकं पडलं होतं, भारी वाटत होतं बघायला. टायमिंग तर पावणे सातच झाला होता, पण खूप असं धुकं पडलं होतं, छान वाटत होतं. आणि ही गुरुवारची क्लिप आहे सकाळची. त्यानंतर आम्ही दुपारी निघालो होतो ते म्हणजे माझ्या माहेरी जायला. तर मी यावेळेस रक्षाबंधनला गेली नव्हती, तर मग शेवटी पप्पा ते यांना वेळ नव्हता, त्यामुळे जायला जमलं नाही. मग पप्पा वगैरे म्हटलं ठीक आहे, आम्ही तुला घ्यायला येतो आणि सोडवायलाही येऊत म्हणून. तर मग तिकडे आम्ही चाललो होतो, तर पप्पा आणि मम्मी मला घ्यायला आले होते. तर इथे पप्पा ड्राईव्ह करतायत, मम्मी बसलेली आहे आणि मी आणि नवन्या यावेळेस मागे बसलो, कारण नवन्या ते मोठी होते आणि मग ती सतत मांडीवर बसून राहते, मग खूप अवघडल्यासारखं होतं एवढं ट्रॅव्हल करायला. आणि इथे साईडला आमचा पसारा आहे, बॅग वगैरे, आणि थोडं मम्मीचं देखील सामान आहे. तर नवन्याने कारच्या ज्या विंडो आहेत त्या ओपन करायला लावल्या होत्या, तिला कसं तरी होतं असं ती म्हणत होती आणि तिची आपली सतत बडबड चालू असते. तर हे जे आहे हे शूट मी गुरुवारी केलं होतं, जेव्हा मी चालले होते पुण्याला वगैरे तेव्हाचं. आणि हे जे आहे हे सोमवारचं आहे, मी तिकडून आल्यानंतर. सोमवारी म्हणजे काल होती गोकुळाष्टमी, तर नवन्याला स्कूलमध्ये राधा बनून जायचं होतं, तर इथे त्याचीच तयारी चालू होती. तर तिला मी बरंचसं आवरलं होतं आणि मग बांगड्या वगैरे घालून घेत होते. तिला फार आवडतं नटायला वगैरे. ते किती म्हणजे जसं तिच्या स्कूलमधनं फोन आला होता की तिला राधा बनवून पाठवा, तेव्हापासून म्हणजे आम्ही तेव्हा तर पुण्याला होतो, तेव्हापासून तिची घाई चालली होती, मम्मी कधी जायचं आहे राधा बनून, कधी जायचं आहे राधा बनून. तर मग आज तिला फायनली ते सगळं आवरून स्कूलला पाठवायचं होतं. तर इथे सगळ्या बेडवर त्याचाच पसारा आहे. मी इथे जे नवन्याच्या हाताला लावलं ते कुंकुनी लावलं होतं, तर ते थोडंसं राहिलं होतं, ते मी झटकत होते. आणि हो, मी गुरुवारी पुण्याला गेली होते माझ्या माहेरी, पण तेव्हा मी तिकडे गेल्यानंतर कुठलेही व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण खूप दिवसांनी मी म्हणजे जातानाच ठरवलं होतं की मी तिकडे कुठलेही व्हिडिओ वगैरे करणार नाही आहे, कारण मला तो पूर्ण वेळ माझ्यासाठी हवा होता. मी माझ्या मैत्रिणीला देखील सुट्टी घ्यायला लावली होती, त्यामुळे आम्ही दोघींनी मस्त तो टाईम स्पेंड केला, खूप दिवसांनी केला. त्यात पावसाने बरेचसे प्लॅन जे आहेत आमचे ते <laughs> चेंज झाले, पण ठीक आहे, छान वाटलं खूप. म्हणजे मी म्हणते नवन्या झाल्यानंतर पहिल्यांदा असं एवढा वेळ मी स्वतःसाठी स्पेंड केला नाही तर जनरली काय होतं, मी जशी घरी गेले की घरातच बसून राहते, कारण तिला वेळ नसतो, कोणी नसतं, त्यामुळे मी जास्ती टाईम जो आहे तो घरातच असते मी नवन्या. पण यावेळेस अगदी त्याच्या उलटं झालं, म्हणजे मी झोपण्यापुरतीच घरात होते. तर खूप छान गेले यावेळेस. म्हणजे अगदी मी थोड्या दिवसांसाठी गेले होते, म्हणजे तिथे जर तसं पाहिलं तर मी दोनच दिवस होते, शुक्रवार आणि शनिवार, कारण गुरुवारचा दिवस जाण्यात आणि रविवारचा दिवस येण्यात माझा गेला, त्यामुळे पटकन वेळ गेला, पण छान वाटलं. दोन्ही दिवस मी बाहेरच होते, त्यामुळे असं काही वाटलंच नाही की मी घरी आली आहे, थांबली आहे असं. तर इथे मी नवन्याला आवरती आहे, तर तिला हे सगळं फार आवडतं, तर मी तिचा एकदा लुक दाखवते तुम्हाला.
तर अशी रेडी झाली आमची राधा राणी. स्माईल नाही देते राधा राणी. अगं बाई गुंदा दिसतोय. आमची राधा राणी तर अगदी छान अशी रेडी झाली. हे काढून टाकावं लागणार आहे ते ना, तिच्या नाकापेक्षा थोडंसं जड आहे जे पुढचे. गेल्या वेळेसची ड्री जी ड्रेपरी होती ना तिची ओढणी वगैरे खूप छान मोठी होती, तर ते डोक्यावर वगैरे घेता आलं होतं. ते थोडीशी छोटी आहे. मग मी दुसऱ्या एका तिच्या म्हणजे असा घागरा आहे तिच्याकडे, त्याची काढली होती, पण ती छान नाही दिसत. हो ना नान्या? ग आज गोड बाळ ग. आणि मी हाताला वगैरे जे केलंय ना ते माझ्याकडे आलता तर नव्हता, मी कुंकुनी केले, माझे हात पण पूर्ण भरलेत त्याने.
मला तर छान छान.
हो ना, आलं विश्व.
पायाला पण केलं.
हो, पायाला पण केलं बरं का तिच्या. तर आम्ही काल आलो हो ना, कधी आलो का आपण आजी बाबाकडनं?
काय काय बाय बाय काय काय
काल आलो, काल साडेपाच वाला काल साडेपाच वाजता आलो असेल. आणि ही जी ड्रेपरी आहे ना ती मीच्या पप्पांनाच आणून ठेवायला सांगितली होती, कारण म्हटलं जर यायला उशीर वगैरे झाला तर भेटली नाही तिच्या साईजची तर प्रॉब्लेम होईल. तसं नको करू गंदेवानी.
डाऊन कॅच करतो ना.
हो का? तर माझं तर काहीच आवरून नाही झालं. यांचा डब्बा केला, यांना दिला आणि सोडवून आले. त्यानंतर ही लगेच उठली, मी त्यांना सोडवून आल्यावर म्हटलं बरं झालं. मग हिला खाऊ पिऊ घातलं, हिचं आवरलं आणि लिप बाम लावलंय आम्ही ओठांना. हो ना, लिपस्टिक नाही लावत मम्मा, लिप बाम लावलाय तिच्या ओठांना. म्हटलं जरासं छान दिसेल, कारण सगळेच लावून येतात मग तिला नसतं. काढू का मी ते नाकाचं?
काय?
तर हो, मी नवन्याला स्कूलवरून घेऊन आले, तिला झोपी देखील लावलं. आणि मग म्हटलं थोडंसं अपडेट देऊन घ्यावात की मी पुण्याला गेली होती गुरुवारी, तो जातानाचा व्हिडिओ केला, त्यानंतर मी कुठलाही व्हिडिओ केला नाही, कारण मी पहिल्यांदा म्हणजे नवन्य झाल्यानंतर माझे हे जे दोन दिवस आहे ना ते अगदी भारी गेले. नाहीतर मी खूप घरात घरात राहते, बाहेर जायलाच बनत नाही, कारण नवन्य असते, माझ्या मैत्रिणीला वेळ नसतो, मग अगदी एखाद दिवशी थोड्या वेळासाठी आम्ही भेटतो. पण यावेळेस अगदी भारी गेलं. म्हणजे एक दिवस त्या शुक्रवारी माझं बँकेत काम होतं त्यातच गेलं, शनिवार छान गेला. म्हणजे जे दोन दिवस माझ्याकडे होते ते मस्त गेले. मी घरात अगदी फक्त झोपण्यापुरती वगैरे असेल असे काहीसे. माझं जेव्हा नवीन लग्न झालं ना तेव्हा असे माझे दिवस जायचे. मी गेली की बाहेरच असायचे जास्ती, मैत्रिणी हे ते यांना भेट त्यांना भेट असं. तर खूप दिवसांनी माझे असं छान गेलं. म्हणजे मी माहेरी गेल्यानंतरचे दिवस. मी गुरुवारी गेली होती माहेरी, म्हणजे पिंपरी चिंचवडला, चिंचवडमध्ये माझं माहेर आहे तिकडे. तर गुरुवारी गेले, शुक्रवार शनिवार आणि काल मी रिटर्न आले. तर काल साडेपाच वाजता आम्ही रिटर्न आलो, पण त्यानंतर काही मी व्हिडिओ वगैरे केला नाही, कारण बॅग अनपॅक करायची होती, जे काही सामान आणलं ते काढायचं होतं. बऱ्याचशा गोष्टी तर अजूनही किचन ओट्यावरच ठेवलेल्या आहेत, बाकीचं आवरले, फक्त ह्या खायच्या गोष्टींना जागा करावी लागेल. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी ना ह्या बॉक्समध्ये जे ह्या बॉक्समध्ये ना मी बऱ्याचशा गोष्टी भरून आणल्यात. त्या म्हणजे की घरी ना ब्रिटानियाची एजन्सी आहे माझ्या, तर खूप सारे बिस्किट, केक, त्यांचे विनकिन काऊचे जे ड्रिंक मिळतात, कॉफी वगैरे ते आणलेत. परत बऱ्याचशा गोष्टी आणल्यात मी यावेळेस खायच्या, कारण खूप दिवसानंतर मला असं निवांत फिरता आलं, तर मी बऱ्याचशा गोष्टी घेऊन आले. जसं की ही भाकरवडी यांना फार आवडते यांची, तर याचेही मी दोन पॅकेट आणले होते. एक फोडलंही यांनी काल आणि त्यांनी खाल्लं, मी काही सकाळी खाल्लं, ते संपतही आलं. हे दोन, याला तिकडे चिलीमिली म्हणतात आणि इथे मला अजून भेटलं नाही हे. आणि हे फरसाण आमच्याकडे परदेशीवाला म्हणून आहे, त्याचं हे फरसाण आहे मिसळचं, मस्त लागतं ते. परत काही फ्रूट्स आणले होते पप्पांनी, पेरू, ड्रॅगन फ्रूट. हो, ड्रॅगन फ्रूट ना इकडे नगरला भरपूर मिळतं, पण जे आतून लाल असतं ना ते मला मिळत नाही, तर मग ते घेऊन आली आहे मी तिकडून, कारण ते छान असतं आणि टेस्टलाही मस्त लागतं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी दाखवते, त्या म्हणजे ह्या दोन गोष्टी. तर पहिलं आहे रे पप्पा, हे ब्लूबेरी मला खूप दिवसांची खायची होती. म्हणजे तीन चार वर्ष झाले मी म्हणायचे की मी जेव्हा जाईन ना माहेरी तिकडून घेऊन येईन, कारण इथे मला कुठे भेटलीच नाही. आणि त्याचबरोबर हे म्हणजे हे फोन आला होता मला पप्पांचा. तर नवन्याचे काही फोटो मी स्टेटसला टाकले होते, तर ते त्यांना हवे होते त्यासाठी. तर मी दाखवत होते. ही एक गोष्ट घेऊन आले, ती म्हणजे ही आवाकाडो. ह्या गोष्टी ना मला खूप दिवसाच्या हव्या होत्या. मला ना मी मध्ये एक रेसिपी पाहिली होती आवाकाडो टोस्टची, तर तेव्हापासून मला ते ट्राय करायचं होतं. आणि मला इथे या दोन्ही गोष्टी भेटतच नव्हत्या. आणि मी मध्ये मार्चमध्ये गेली होती ना घरी, तेव्हा पप्पाचं आणि मम्मीचं होतं ऑपरेशन होतं तेव्हा, तर मी तेव्हा फ्रूट्स आणायला गेली होती मंडईत वगैरे, तर मी तिथे पाहिलं होतं. म्हटलं की मी जेव्हा मला नगरला जायचं असेल तेव्हा घेऊन जाईल, पण तेव्हाही विसरले. आणि ह्यावेळेसही या दोन्ही गोष्टी ब्लूबेरी आणि आवाकाडो मी विसरले होते. पण म्हणजे बॅग वगैरे जे आहेत ना त्या मी गाडीत टाकल्या आणि नंतर मला लक्षात आलं की अरे मी ते आणायचं विसरले. पण मग मला आठवलं की स्विगी इन्स्टामार्टवरून मला हे लगेच मिळेल, तर मी पटकन स्विगी इन्स्टामार्टवरून हे मागवून घेतलं. अगदी पंधरा मिनिटात आलं. त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, मी काकीकडे जाऊन येते, तोपर्यंत माझं पार्सल येईल ते घे. तर ते आलं देखील, म्हणजे मी काकीकडे जाऊन बसलीच असेल तर लगेच आलं, अगदी दहा ते पंधरा मिनिटात आलं. आणि खूप छान क्वालिटीत येतं. मला थोडंसं टेन्शन होतं की मला वाटलं ब्लूबेरी वगैरे नीट येतील की नाही, कारण हे सगळं थोडंसं कॉस्टली असतं, त्यामुळे मला थोडासा डाऊट होता. पण अगदी छान असं आलं. थोडेफार पैसे जास्त गेले असतील पण ठीक आहे, तुम्हाला अगदी घरबसले हवं असेल आणि तेही एवढ्या चांगल्या क्वालिटीचं तर खरंच चांगलं आहे. तर ह्या काही गोष्टी, आणि बाकीचं तर काही दाखवत नाही बसत कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत. मम्मीने काही दिले असं होतं, माहेरी गेल्यावर आया वगैरे बऱ्याचशा गोष्टी देतात, तर ते सगळं.
तर आज आहे गोकुळ अष्टमी, तर म्हटलं मग आपले जे छोटे बाळकृष्ण आहेत त्यांच्यासाठी नैवेद्य बनवावं. तर मग मी इथे त्यांच्यासाठी गोविंद लाडू बनवते. मी हा नैवेद्य ना दोन हजार एकवीसमध्ये केले होते हे लाडू, त्याच्यावर मी परत केलेच नाही. तर म्हटलं मग आज या म्हणजे याचाच जो प्रसाद आहे ना तो आपल्या बाळकृष्णांना दाखवता येईल. तर त्यासाठी मी इथे कढईत तूप टाकले आणि थोडंसं खोबरं घेतलं, म्हणजे चिरून घेतलं आहे. तुम्ही किसून घेतलं तर साधारण हे अर्धी वाटी खोबरं होईल. तर ते छान असं भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात काढलं. त्यानंतर मी थोडेसे काजू बदाम घेतलेत, याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ते देखील छान असे रोस्ट केलेत, ते देखील मिक्सरच्या भांड्यात काढले. आणि इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत, हे कच्चे शेंगदाणे आहेत, तर हे देखील आपल्याला तुपात छान असे परतवून घ्यायचे. हे परतल्यानंतर मी याच्यात तीळ आणि खसखस टाकणार आहे. तुम्ही हवं असेल तर सगळ्यात पहिलं ते हे भाजू शकता विदाऊट तुपाचं, पण माझ्या लक्षात राहिलं नाही म्हणून मग मी तीळ आणि खसखस चांगले तडतडेपर्यंत परतवून घेतले. त्यानंतर मी एक वाटी याच्यात पोहे घेतलेत. आपण जे पोहे बनवतो ना कांदा पोहे, त्याचे हे पोहे आहेत. तर याच्यात मी तूप टाकून पुन्हा हे छान असे क्रिस्पी होईपर्यंत याला परतवून घेणार आहे मस्त असं. आणि हे छान असे कडक झाले की हे देखील आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आणि बस आपल्याला याला बाकीच्या काही जास्ती गोष्टी लागत नाही. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यातच काढून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी जायफळ आणि विलायची घेत आहे.
ते छान असं बारीक आपल्याला याची पूड करायची, कारण आपण याच्यात गूळ घालणार आहे. तर ज्या ज्या पदार्थात गूळ घालतो त्यात त्यात जायफळ हे गेलंच पाहिजे, कारण त्याने टेस्ट ना खूप मस्त अशी लागते. फक्त जायफळाचं प्रमाण हे थोडंसं कमी याच्यात ठेवा, जर जास्ती झालं तर ते कडवट लागू शकतं. तर म्हणून मी हे बारीक तुकडे करून घेते आणि थोडीशी जायफळ मी घेतलेली आहे. त्याचबरोबर जायफळसोबत याच्यात मी एक लवंग आपलं एक विलायची देखील टाकणार आहे. माझ्या तोंडात चुकून लवंग आलं होतं. तर ही विलायची आहे, तर एक विलायची घेतली, त्याचं साल काढून घेतलं आणि जे दाणे आहेत ते मी माझ्या छोट्याशा खलबत्त्यात टाकून घेते आणि हे छान असं बारीक करून घेतलं. डिरेक्ट मिक्सरमध्ये हे व्यवस्थित बारीक झालं नसतं, म्हणून मी हे आधी छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर हे जे आपलं आहे ना हे गार झाल्यावर यात आपल्याला गूळ आणि जायफळ पूड टाकून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे गूळ घेतला, अंदाजे दीड वाटी असेल. हा गूळ जास्ती गोड नाही आहे म्हणून मी थोडासा जास्ती टाकला होता नंतर. तर हे छान असं गार झालं आहे. तरी याच्यातनं आपण ही जी जायफळ आणि विलायचीची जी पावडर बनवली किंवा जे कुटून घेतले बारीक करून ते टाकूयात, कारण विलायची आणि जायफळनी याला एक छान टेस्ट आणि स्मेल येते. जायफळनी खूप छान चव लागते, त्यामुळे गुळाचे जेव्हाही तुम्ही पदार्थ बनवता तर नक्की आठवणीने जायफळ टाकत जा. तर हे मी आधी फक्त नुसतं मिक्सरमधनं बारीक केलं आणि त्यानंतर मी याच्यात गूळ टाकून घेतला आहे, कारण मग म्हटलं गूळ सोबत टाकला तर ते नीट वाटलं जाणार नाही, थोडंसं असं ओलसर होणे असं मला वाटत होतं, पण तसं झालं नाही. त्यानंतर मी याच्यात चिमूटभर मीठ टाकून घेतलं आणि एकदा व्यवस्थित मिक्स केलं, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित हे होईल, नाही तर एकाच ठिकाणी लागेल त्यामुळे. तर हे छान असं मिक्स झाल्यानंतर हे पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊयात, म्हणजे छान एकजीव होऊन जाईल. तर हे छान असं वाटल्यानंतर मी पुन्हा त्याच कढईत हे सगळं मिश्रण काढून घेतलं आणि आता याचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत, तर त्यामुळे याच्यात थोडंसं तूप टाकलं म्हणजे आपले जे लाडू आहेत ते छान असे वळल्या जातील. तूप थोडंसं मी जास्ती प्रमाणात वापरते आहे कारण मला आवडतं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही थोडंसं कमी, जेव्हा आपण परततो वगैरे ना सगळ्या गोष्टी तेव्हा थोड्या थोड्या प्रमाणात टाकत. आणि हे जेव्हा लाडू वळवायचं असेल तेव्हा वरतून टाकलात तरी देखील चालेल चालेल. आणि याचे लाडू खूप इझिली वळले जातात आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतात. मी दोन हजार एकवीसमध्ये केले होते, त्याच्यावर आत्ताच करते आहे. पण ह्यावेळेस ना याच्यात थोड्याशा म्हणजे ड्रायफ्रूट्स जास्त प्रमाणात टाकले, त्याचबरोबर तूपही जास्ती वापरले. तेव्हा मी एवढं तूप नव्हतं वापरलं खरं तर, पण ह्यावेळेस जे लाडू आहेत ना ते खूप म्हणजे खूप टेस्टी झाले होते. तर तुम्ही ते पाहू शकताय की मी एक लाडू वळला आहे. तर अशाच पद्धतीने मी हे जे बाकीचे लाडू आहेत ना ते छान असे वळवून घेते. खूप इझी जातात, त्रासही होत नाही. अर्ध्या तासात आपले पूर्ण लाडूचं हे होऊन फक्त गार व्हायला थोडासा वेळ लागतो.
तर माझे ना लाडू वगैरे बनवून झालेत, मी इथे ठेवलेत, इथे प्रसादासाठी ठेवलेत आणि इथे म्हटलं बाजूला ठेवले, म्हटलं पहिले ते देवासाठी होतील म्हणून ते बाजूला काढून ठेवलेत. मला स्वयंपाक करायचा होता पण ना त्याआधी मला बाहेर जावं लागणार. मग मी आता पटकन ड्रेस चेंज करून बाहेर जाऊन येईन, कारण माझा मिक्सर बंद झालाय आणि नवन्याची जी ड्रेपरी आणली ना ते रिटर्न द्यायला जायचं आहे. तर ते मला बोलले होते की साडेसातच्या आधी यात, साडेसात नंतर आम्ही दुकान बंद करतो. तर साडेसहा वाजलेत, मग आता आवरते आणि दोन्ही गोष्टी घेऊन जाते. मिक्सरवाला बघू कुठे भेटतंय काय भेटतंय, भेटलं की मग तेही नीट करायला टाकून देईल, ते नीट करून आणते. जर मिक्सर रिपेअर करणारे भेटलं कुठे दुकान तर तेही रिपेअर करून आणते, कारण परत लागेल आत्ता जरी नाही लागलं तरी. आता पटापट ड्रेस चेंज करते. मी ड्रेस बदलला होता का होता स्वयंपाक करताना भांडे घासताना मग ते कपडे फार ओले होतात, त्याच्यामुळे मी चेंज केलं होतं. तर परत चेंज करते, आवरते आणि बाहेर जाऊन येते.